हेही सांगतो, गो मातेला राज्य मातेचा दर्जा देण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलं.
शिवराज पाटील हातनूर.
हा महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे आणि मी भाग्यवान समजतो स्वतःला की हे मला करता आलं. मी स्वतःला कॉमन मॅन म्हणायचो, पण त्या शंकराचार्यांनी मला सांगितलं, तुम्ही आता फक्त कॉमन मॅन नाही, तुम्ही काऊ मॅन पण झालेले आहात.
ए,
म्हणून मला अभिमान आहे. गोवंश ही आपली संपत्ती आहे, आपला ठेवा आहे, तो जपलाच पाहिजे. गायीची आपण पूजा करतो, तिचं शेपूट डोळ्याला लावून आशीर्वाद घेतो. आणि म्हणून मी सांगतो, थोडे दोन कविता सांगतो. गायों के हित को जो जीता है, गायों के हित में जो जीता है, गायों के हित में जो मरता है, हर शब्द उसका रामायण और हर कर्म उसका गीता है. आणि म्हणून ते काम आपला चंद्रहार करतोय. गाय असंख्य कुटुंब पोसते आणि गाय आणि या गोमातेचा सुपुत्र म्हणजे आजचा बैलगाडा शर्यत आहे. आणि म्हणून बैल अनेक शेतकऱ्यांचा आधार असतो, किसानाचा कैवारी असतो, तो बिनकामाचा राहत नाही, मेहनतीने कमावतो, आयत्या बिळावर बसून खात नाही, मेहनत करतो आणि खातो आणि शेतकऱ्याला मदत करतो, शेतकऱ्याचं कुटुंब पण पोसतो. बैलाशिवाय शेती म्हणजे आत्म्याशिवाय शरीर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तोच बैल या शर्यतीत उतरला की त्याचा नूर पालटून जातो, बदलून जातो, त्याची ताकद वेगळी दिसते, पराक्रम वेगळा असतो. आणि म्हणून इथं बैलगाडा शर्यत होती आहे. देशभरातून पाच हजार स्पर्धक इथं आले आणि लाखो लोकांची गर्दी आहे. किती लोक आहेत बाबा, किती लाख लोक आहेत? पाच लाखापेक्षा जास्तीची गर्दी इथं उसळली आहे. खरं म्हणजे डोळ्यांचं पारणं फेडणारा हा असा बैलगाडा शर्यतीचा कार्यक्रम आहे. मी एवढंच सांगतो की चंद्रहार पाटलांनी हा जो शर्यतीचा धुरळा उडवलाय त्यामागे हेतू आहे त्यांचा गोवंशाबद्दलची जागरूकता वाढवणं, गोवंशाचं रक्षण करणं, गोवंशाचं जतन करणं. म्हणून त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
मगाशी त्यांनी सांगितलं, या बैलगाडा शर्यतीमुळे खरेदी विक्री वाढली आहे. ज्या बैलाची किंमत पन्नास हजार होती ती तीन तीन लाखापर्यंत गेली आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील उत्पन्नाचं नवं साधन तयार झालं.
ए, ए, ए. ए, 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 गाडीवान गाड्या नाव घेते.
बैलांच्या मार्केटमधली उलाढाल आता शंभर कोटीपेक्षा जास्ती झाली आहे. ही पुढं जाऊन पाचशे हजार कोटीपर्यंत झाल्याशिवाय राहणार नाही. ग्रामीण अर्थव्यवस्थेत नवी इकॉनॉमी त्यामुळे तयार होती आहे. त्या व्यवस्थेला आणि बळ आपल्याला द्यायचं आहे.
आपले
आणि म्हणून बैलगाडी कोण आहे रे तिकडे?
थांबके.
अ बाबा ते बंद करा. बैलगाडी शर्यत म्हणजे नुसती पळवा पळवी.